प्लॅनिंग आले दिसते काय का नका उगा मारामारी, हे मारून निघतील. हे माझं लिहिलं त्यांनी मागच्या वेळेला आंदोलन केलेले लोक आहेत.
ऐका, ललित कला केंद्राचे जे विद्यार्थी आहेत ते आधी एका बाजूला व्हा.
कलाकारांनाच मारायला लागले. काय राव, तुम्ही तुमचे डिव्हायसेस घ्या नीट. हे मला या लोकांचं कळलं, अचानक आले ते प्लॅनिंग आलेलं दिसत आहेत.
सागर अलकुंटे आपणा सर्वांचं मॅक्स महाराष्ट्रामध्ये स्वागत करतो. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये पुन्हा एका विद्यार्थी संघटनेकडनं गोंधळ घालण्याचा जो प्रकार आहे तो समोर आलेला आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या ललित कला केंद्राकडून अभ्यासी नाट्यप्रयोगाचं जे आहे परीक्षेचं आयोजन करण्यात आलं होतं. ह्या परीक्षेमध्ये रामलीला ह्या आशयाचं जे नाटक आहे ते नाटक विद्यार्थ्यांकडनं सादर होत असताना त्या नाटकामध्ये काही आक्षेपार्ह मजकूर आहे असा आरोप करत ABVPच्या मुलांनी या सगळ्या परीक्षेच्या नाट्यप्रयोगामध्ये गोंधळ घातल्याची जी बातमी आहे ती समोर येत आहे. या सगळ्या संदर्भामध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या एकंदरीत परिसरामध्ये मोठा जो गोंधळ आहे तो गोंधळ पाहायला आपल्याला मिळालेला आहे. आणि या सगळ्या संदर्भामध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या जवळ असणाऱ्या चतुर्शृंगी पोलीस स्टेशनकडून त्या क्षणी जे आहे पोलीस जे दाखल झाले आणि त्या पोलिसांनी संबंधित विद्यार्थ्यांना जे आहे ताब्यात घेतलेलं आहे. त्यांची जी चौकशी आहे ती आता चतुर्शृंगी पोलीस स्टेशनमध्ये चालू आहे. या सगळ्या प्रकरणातून वारंवार आपल्याला हे दिसून येते की सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ जे आहे हे वादाच्या भोवऱ्यामध्ये नेहमी अडकत असतं. हे घटना वारंवार का घडतात हे खरं तर चौकशीचा भाग आहे. मात्र आज परीक्षेदरम्यान म्हणजे हा जो सगळा जो प्रकार घडला, हा गोंधळ घडला, हा गोंधळ खरंच गांभीर्यानं घेण्याची जी गोष्ट आहे, दखल घेण्याची गोष्ट आहे. आणि या सगळ्या संदर्भामध्ये आता पोलिसांनी काही विद्यार्थी आणि काही विद्यार्थी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना जे आहे चौकशीसाठी ताब्यात घेतलेलं आहे. आणि एकंदरीत हे प्रकरण काय आहे याची चौकशी आता चतुर्शृंगी पोलिसांच्या माध्यमातून केली जात आहे. प्रथमदर्शी काही विद्यार्थी संघटनांकडून असा आरोप करण्यात आला आहे की ABVPची जी मुलं होती ही मुलं त्या ठिकाणी त्या नाट्यप्रयोगाला त्या परीक्षेच्या दरम्यान तिथं उपस्थित होती आणि रामलीला ह्या नाटकाच्या माध्यमातून रामावर आणि सीतेवर आक्षेपार्ह मजकूर त्या नाटकामध्ये होता. आणि या सगळ्या संदर्भामध्ये ज्या भावना आहेत त्या या विद्यार्थ्यांच्या दुखावल्या असं म्हणत या विद्यार्थ्यांनी जो आहे गोंधळ घातला या सगळ्या परीक्षेच्या परीक्षेच्या या नाट्यप्रयोगामध्ये, अशी जी माहिती आहे ती माहिती समोर येते.
कोण आहे ते?
ऐका, जे नाही जे तुमचे लोक
प्लॅनिंग आले दिसते काय का नका उगा मारामारी, हे मारून निघतील. हे माझं लिहिलं त्यांनी मागच्या वेळेला आंदोलन केलेले लोक आहेत.
विद्यार्थी सगळे ऐका, ललित कला केंद्राचे जे विद्यार्थी आहेत ते आधी एका बाजूला व्हा.
कलाकारांनाच मारायला लागले. काय राव, तुम्ही तुमचे डिव्हायसेस घ्या नीट. हे मला या लोकांचं कळलं, अचानक आले, ते प्लॅनिंग आलेले दिसत आहेत.
वंदे मातरम, जय श्रीराम.
हो, पोलीस बोलवा, पोलीस. ऐका ऐका, पोलीस बोलवा. जे प्लॅनिंग आलेले आहेत, सिक्युरिटी बोलवा. त्यांनी मारायचा प्रयत्न केला कलाकारांना. मारले, आम्ही इथं बसलोय ना, आम्ही बघतोय, अचानक आले. आम्ही बघतोय ना, अचानक काय झालं तेच कळत नाही. प्लॅनिंग आलेले. हा हा जो तो पांढरे शर्टवाला ना, त्याने ह्याच्या आधी दोनदा मारलेला आहे. आम्ही आता एक शक्यतो व्हिडिओ करतोय. हो, चालू राहू दे. हो हो.
देशातल्या प्रत्येक गरीब नागरिकांचा एक एक रुपयाच्या टॅक्स वरतून शिकतात हे एक एक रुपयाची जाणीव नाही यांना.
लक्षात ठेवा, आता हे बघा, इथे जरी आम्ही नाटक बंद करायला आलो असतो,
आमच्या एका कार्यकर्त्याला हात लावला त्यांनी.
इथे जरी आम्ही या नाटकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानानुसार निषेध करायला आलो होतो,
हो देणार नाही, हिंदू देवी देवतांचा अपमान तुमच्या मनोरंजनासाठी आहे का?
स्वरूप दिलंय या लेफ्ट
अरे दम है कितना दमन में तेरे,
देख लिया है, देखेंगे.
दम है कितना दमन में तेरे,
देख लिया है, देखेंगे.
अरे कदम कदम पे लड़े हैं तुमसे,
कदम कदम पर लड़ेंगे तुमसे.
अरे कदम कदम पे लड़े हैं तुमसे,
कदम कदम पर लड़ेंगे तुमसे.
वंदे मातरम, जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
फक्त व्हिडिओ काढत होता, त्याला पहिलं पोलीस स्टेशनला या सगळ्यांवर कंप्लेंट झाली पाहिजे.
ए, आहे इथे.
तुला कुणी कुणी धक्काबुक्की केला? माझ्याकडे विथ रेकॉर्डिंग आहे, माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे. त्या प्रत्येकावरती FIR दाखल करायची. आपण संविधानिक मार्गाने प्रत्येकाशी लढा करू.
ते बघा, हे गुंड आहेत, गुंड या विद्यापीठात पोहोचले.
डोक्याची राहणार नाही.
लक्षात ठेवा, हे कलाकार नाही आहेत.
होत असेल तर ललित कला.
हे 2 आणि 3, 2 आणि 4 वर्षाचा कोर्स 10-10 वर्ष विद्यापीठात करतात. ती तुम्हाला ठरवायचं आता सगळ्यांना.
माज चढला का एवढा अंगावर यायला इथून?
तुम्ही बघा, ते जेएनयू करतात इथलं दुसरं, तुम्हाला ठरवायचं आता तुम्हाला यायचं.
विद्वत्तेच्या बाबतीत नाही बरं का, जेएनयू विद्वत्तेच्या बाबतीत नाही.
ह्याच्यामध्ये इन्क्लूड आहे तुमचे. याच्यातून कळत नाही सादर करण्याच्या आधी काय करावं.
एनएसडीची बराबरी नाही करायची. एक प्रोपोगंडा, एक पूर्वग्रह दूषित मानसिकतेने ठरवून काम ठरवून काम करतात.
अरे आम्ही तिथं काय दुसरं पोलिसांना इथं बोलव.
यांना माहिती होतं की या नाटकावरती आक्षेप होणार आहे.
एवढं मस्त चढलं का यांना?
पोलीस बोलवले, काट्या लाट्या घेऊन बसले, म्हणजे आता शिक्षकांचं पण यांना समर्थन आहे.
दांडी घेऊन मारता का मारता का?
यांना पटकन काहीतरी यांच्यावर कारवाई करा विद्यापीठ प्रशासन, नाहीतर तुम्हाला सांगतो, आमच्याकडे जर कायदा पाळतोय म्हणून आम्ही इथे थांबलोय.
लगेच करा.
आम्ही संविधानाला मानतो, संविधानाला मानतो म्हणून आलोय.
कोणताही धार्मिक कार्यक्रम इथं होणार नाही.
आता हॉस्टेल खाली करा आणि.
ना इथं बसलेला एक ना बंद सगळे.
कार्यक्रम नाही डिपार्टमेंट.
डिपार्टमेंट बंद. नासूस करू नका, नासूस करू नका. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना वाटत असेल की आम्ही इथं अचानक का घुसलो, काहीतरी किडे करायचे होते आम्हाला, आम्हाला स्टंट करायचं होतं असं तुम्हाला वाटेल. तुम्हाला वाटतंय त्यामध्ये आम्ही काही बदल करू शकत नाही. पण माझं एक म्हणणं आहे की प्रभू श्री रामचंद्र यांचं जेव्हा आपण नाव घेतो ते एक आदर्श पुरुष आहेत, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण तुम्ही पण हसला त्या जोकवर, मी पण हसलो. पहिली जो दोन नाटकं झाली ती एकदम चांगल्या पद्धतीने या विद्यार्थ्यांनी सादर सुद्धा केली. पण तिसऱ्या नाटकामध्ये जर आपण बघितलं तर सीतेचं जेव्हा पात्र सुरू झालं, सगळ्यात पहिल्यांदा सीतेच्या तोंडातून शिवी आली. आपल्या इतिहासामध्ये काय सांगितलेलं आहे, आपल्याला लहानपणापासून आई वडिलांनी ज्या रामायणाच्या गोष्टी सांगितल्या, जे सीतेचं खरं पात्र होतं त्याबद्दल बोलण्याची तरी आपली लायकी आहे का? आपण सीतेचं पात्र दाखवताना शिव्या देतो, सीतेचं पात्र दाखवताना सिगरेट मारताना दिसतं. त्याचबरोबर जे जे काही लक्ष्मणाचं पात्र होतं, रावणाचं पात्र होतं, या सगळ्यांमध्ये सुद्धा आक्षेपार्ह बरंच काही आहे, ते तुम्हाला लक्षात आलं पाहिजे.
नाही ऐका, लक्ष्मण हे रावणाच्या खांद्याची मालिश करताना दाखवले या बुद्धिजीवी लोकांनी.
यामध्ये असं यांना
नाही, अभिनय म्हणून आम्ही स्वीकारू सर, अभिनय करा स्वीकारू, पण जिथं आमच्या भावना दुखवल्या जातील, मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्री रामचंद्र यांचा अपमान केला जातोय.
आता त्यामुळे आम्ही सहनशक्तीचा अंत आमच्या कधी झाला हे सगळं मान्य केलं आम्ही.
सर, तुम्ही अनेक ठिकाणी राज्यनाट्याला परीक्षक म्हणून राहिलेले आहेत, तुमच्या नियमावलीत ती गोष्ट बसते का? माझं फक्त एवढंच उत्तर द्या.
आता सर यामध्ये असं आहे की तुम्ही एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, फक्त ह्याच गोष्टीसाठी सर तुम्ही कुठल्या ह्याच्या डिपार्टमेंटचे ते सांगा, कुठल्या डिपार्टमेंटचे?
नाही नाही सर, सर सगळ्यांचं उत्तर येऊ द्या, सरूर सरांचं उत्तर येऊ द्या. नाही, थिएटरच्या सर, सर राज्यनाट्याला महाराष्ट्र शासनाकडून अनेक ठिकाणी कडून परीक्षक म्हणून जातात.
ओके, आज परीक्षा. सर यामध्ये काय चुकीचं होतं असं वाटलं का नाही तुम्हाला?
सर, तुमचं एक मत व्यक्त करा.
कितीतरी गोष्टी या आक्षेपार्ह होत्या का नाही? समाजामध्ये काय चाललंय?
तुम्ही सांगा, सगळे चुकीचं नव्हतं का?
सीता तुमच्या समोर सिगरेट मारताना दिसते हे बरोबर आहे का?
हे सर
तुम्हाला पटतंय का?
सीता तुमच्या समोर शिव्या देताना दिसते हे बरोबर आहे का?
नाही सर, तुम्ही फक्त याचं उत्तर द्या. तुम्ही अनेक ठिकाणी राज्यनाट्याला परीक्षक म्हणून गेला.
सीता सगळ्यांना प्रभू श्रीरामचंद्रांना काय आवाजाने बोलवतीये? तर राखी सावंत, म्हणजे सीता रामाला आवाज देताना राखी सावंत म्हणून आवाज देणार आहे का?
कलयुग की राखी सावंत.
हा वेगळ्या पद्धतीचा विचार या विद्यार्थ्यांमध्ये पेरण्यासाठी ही लोक काम करतात. काही दिवसांपूर्वी याच विद्यार्थ्यांनी विद्यापीठामध्ये मारहाण केली होती. विद्यापीठामध्ये कधी नाही ते 144 कलम लागलं होतं. सगळ्या पोलिसांची जी काही आता आपण बघत असू की पोलीस खूप येत होते आतापर्यंत विद्यापीठात, सगळ्या या लोकांमुळे होत होतं.
सर, आम्ही अंगणमंचाचा आदर राखतो.
कितीतरी विद्यार्थी आहेत असे.
देशभरात अनेक नाट्य कलावंत, अनेक रसिक कलावंत, अनेक संगीतकार यांना अंगणमंचने दिलेले आहेत. आम्ही त्याची डिग्निटी मेंटेन करतो, आदर करतो. पण सर, कुठेतरी आमच्या वैयक्तिक धार्मिक भावनांपेक्षा अभिनय, सर तुम्हाला that is satisfaction, तुम्हाला हा अभिनय आवडला? संहिता आवडली सर?
लाज वाटायला पाहिजे, लाज काय ना.
अरे
कळत नाही का अशा प्रयोग करते वेळेस तपासून दाखवायची?
एक मिनिट सर, आता तुम्ही परीक्षक म्हणून सांगा.
नाही, परीक्षक नाही सर, परीक्षक म्हणून तुम्ही त्याला न्याय दिला असेल, संहितेला तुम्ही काय न्याय द्याल? ती संहिता इथं योग्य होती का एवढंच सांगा.
नाटक करायचं होतं. नाटकापूर्वीचे हे लोक आहेत, एकमेकाचे मित्र आहेत, ते त्या भूमिका आहेत त्यांच्या,
म्हणजे सर
करायला जाणार आहेत. अजून राम तर यायचाच होता स्टेजवर.
थांबा, थांबा, शिवा, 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 थांबा.
ऐका ना, जी संहिता आहे ना, संहिता आहे ना, ऐका ना,
म्हणजे सर, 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 नाटक सुरू
सर, 2 मिनिटं बोलला का तुम्ही?
आता तुम्ही जर मला समजून
होतं
तुम्ही काहीच बोलला का सर?
सांगत असाल तर सांगा, सांगा, सांगा.
तुमची चुकी आहे. तुम्ही ऐकता कसं काय हे? तुमची चुकी आहे सर. तुम्ही इथं बसून नाटक बघताय. मित्र आहे म्हणजे तुम्ही, मी मित्र आहे, मी तुम्हाला शिवी देऊ का? हा, असं मित्राचा विषयच
ते मित्रांमध्ये चाललेलं
सर, एक
नाहीये.
आहे, ते त्याचा
मिनिट, एक मिनिट,
अजिबात नाही जमणार, अजिबात जमणार.
अभिनय आहे हा, त्याचा अभिनय आहे हा.
एक मिनिट, एक मिनिट सर, नाटक सर, नाटक सर, हे बघा, तुमचा
तुम्ही किमान समजून तरी घ्या.
काय समजून घ्या, पात्र कोणतं करतायत ते ह्याची समज आहे का त्यांना?
पूर्ण आदर आहे
तुम्ही म्हणतात मित्रा मित्रांमध्ये शिव्या
म्हणजे रंगीत तालीम करायची करत होते असं म्हणायचं आहे का तुम्हाला ते?
सर. या सगळ्यामध्ये
रंगीत तालमीच नाटक होतं.
हे
सर, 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 एक
हा,
अजिबात जमणार नाही सर, अजिबात नाही.
मिनिट, एक मिनिट, मला सांगा, कुठल्या
मग सर, रंगीत तालमी
ते प्रॅक्टिस करतायत ना, ते
कुठल्या नाटकाचं असं परीक्षणामध्ये
ही प्रॅक्टिस होती,
प्रॅक्टिस करतायत ना ते.
लिहिलेलं आहे?
ही प्रॅक्टिस होती का?
हा हा,
शिव्या चालतात का?
म्हणजे ही परीक्षा नव्हती?
प्रॅक्टिसच करतायत ना ते.
सर, आम्ही
एक मिनिट थांबा सर.
अरे नाटक प्रॅक्टिसच होतं हे म्हणतोय मी.
म्हणजे ही परीक्षा नव्हती का मुलांची?
अरे नाही नाही,
यातूनच गुन्हे दिले जातात त्यांना
मित्रांनो, एक लक्षात ठेवा,
शिव्या शिव्या देणारे म्हणजे.
अशा प्रयोगातून.
जेव्हा आपण नाटक करतो, शिवाजी महाराजांचे कपडे जेव्हा आपण अंगावर परिधान करतो ना, त्याची एक जबाबदारी आपल्या खांद्यावरती असते.
त्यांना सांगा. नाही, जे आहे ते.
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ज्यावेळी शिवाजी महाराजांची मूर्ती आपण हातात धरतो ना, त्यावेळी आपल्या चप्पल, आपले बुट आपण काढून ठेवतो, कारण काय, आपला आदर आहे शिवरायांविषयी.
मॅक्स महाराष्ट्रासाठी मी सागर अलकुंटे, पुणे.